हॅलो फ्रेंड्स, Aapal Shobha's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. तर आज बनवतोय आपण कांद्याची चटणी. तुम्ही कधी पाहिली का नाही बनवताना हे मला माहीत नाही, किंवा केली किंवा काय ते पण माहीत नाही, पण ही एकदम जुनी पद्धत आहे. जुनी पद्धत म्हणजे पूर्वी कांदे असायचे शेतात, भाजीला काही नसलं का याची चटणी करायची. तर पूर्वी काय असायचं, उत्पन्न कमी असायची, लोकसंख्याही कमी असायची आणि भाजीला काही एवढं नसायचं. मग कधी कधी काय करायची लोकं, चला ऐन वेळेला काय करायचं तर कांद्याची चटणी करायची. तर ती कशी करायची ती बघा बरं. याला सुरुवातीला तेल वगैरे सुद्धा काही घालायला लागत नाही. आता हे कांदा आपण तव्यामध्ये टाकून घेऊया. तर चला आता पाहू. हे पहा, आता तवा तापलेला आहे. आपण याच्यात तेल वगैरे तडका वगैरे काही नाही, फक्त पहिल्या सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा. तर ही चटणी ना खायला पण खूप छान होते. हे पहा, आता मी असा कांदा टाकून याला म-, जास्त फास्ट गॅस नाही करायचा आणि एकदम मंद पण नाही करायचा. अशा गॅसवरती फक्त ह्यो असाच कोरडा कांदा तेल वगैरे न टाकता आपण असाच परतून घ्यायचा. याला थोडासा वेळ लागतो, थोडासा लालसर कलर येईपर्यंत असाच परतायचा असतो हे कांदा. पहा, आता हे कांदा आपण असा परतून घेऊया. भरपूर सारा कांदा कापून घेतलाय मी, पण याची चटणी अगदी कमी होणार बरं का. हे पहा, आता हे कांद्याची चटणी कोणी खाली नसेल तर खूप छान होते. त्याच्यात काय दुसरं मटेरियल नाही घालायचं. हा, दुसरं एक घालायचं म्हटलं तर ग-, हरभऱ्याची डाळ घालून पण करता येतं सुकी चटणी कांद्याची. त्याला डाळ कांदा म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आणि हे बघा, हे असाच कांदा परतायचा, जास्त फास्ट गॅस नाही आहे आता. अशाच कांदा परतून परतून घ्यायचा. हे पहा, हे असा थोडा थोडा कलर चेंज होईल तोपर्यंत असा कांदा परतून घ्यायचा. जसा जसा कांदा परतले जाईल तसा तसं ह्यो कांदा कमी होत जाईल. हे पहा, आता अजून थोडासा लालसर करायचा आणि नंतर आपण बाकीचं पुढचं साहित्य टाकून घ्यायचं. हे पहा, आता कांदा असा आपला झालाय. आता हे बाजूला करायचा थोडासा कांदा आपल्याला, आणि याच्यामध्ये असं थोडीशी जागा करायची आणि याच्यामध्ये पहिली लोकं फक्त मीठ आणि मिरची पावडर घालायची. चला आता आपण काय करणार, थोडंसं वेगळे प्रकारे थोडी चटणी करू. तर वेगळी म्हणजे काय, थोडासा आपण वेगळा तर-, तडका देऊ. पूर्वी काय तडका वगैरे लसूण बिसून किंवा जिरं वगैरे असं काय घालत नसायचे, फक्त लाल मिरची आणि मीठ टाकायचे, नंतर बाकी काहीच टाकत नव्हते. अशी ती पहिली लोकं कांद्याची चटणी करायची. पहिली लोकं म्हणजे माझीच आजी अशी चटणी करायची. ती काय कधी तिने त्याच्यात लसूण किंवा काय टाकलेलं नाही. मिरची पावडर आणि मीठ म्हणजे तेवढंच, दोनच वस्तू टाकणार ह्या चटणीला. तर हे पहा आता आपण काय करू याच्यात, आता मी लसूण टाकून घेतलेला आहे. लसूण टाकून घ्यायचा थोडासा, त्याचा अजून बराच वेळ चटणी परतणार आहे. आणि हे बघा थंडीचे दिवस आहे म्हणून मी एक चमचाभर तीळ टाकून घेतल्यात, नाहीतर तीळ वगैरे काय टाकत नाही. थोडंसं चला मी वेगळा टच द्यायचा प्रयत्न करते. आणि हे पहा कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि हळद हे पण याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि याच्यात आता थोडं आपण मीठ पण घालून घेऊया. चला मीठ पण लगेच टाकून घेते. हे पहा हे मीठ चवीप्रमाणे टाका आणि हे असं मिक्स करायचं. आणि आता ही सगळी चटणी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे पहा अशी गॅस आता जरा बारीक करायचा थोडासा. हे पहा आणि अशी ही चटणी वेगळी वेगळी काय नाही, सेमच आहे प्रकार, फक्त थोडासा आपण चला ॲड केला थोडा कांदा लसूण मसाला, पांढरे तीळ आणि लसूण हे मिक्स केलं. आणि ही चटणी आता दोन मिनटं आपण अशीच परतून द्यायची आणि मंद गॅसवर परतायची. आता थोडासा मी गॅस बारीक बारीक करते. हे पहा आणि आता अशीच आपण थोडा वेळ परतून घेऊया चटणी. हे पहा ही अशी चटणी आता परतून घेऊया. त्याच्यात वरतून मी थोडीशी हे पहा कोथिंबीर घातली आणि आता ही अशी परतून घेऊया. हे पहा आपली चटणी आता चांगली परतून तयार आहे. हे पहा किती कमी झाली परत. तर चला मी आता आपलं जेवायला ताट करूया. हे पहा आता कांद्याची चटणी, चपाती, हे पहा आता करून तयार आहे आपली. या सर्वांनी जेवायला. आणि मी तुम्हाला एक घास खाऊन दाखवते कशी झाली ते पहा. पण अप्रतिमच होते, मी नेहमी खाते. बघा काही भाजीला नसताना किंवा घरात काही साहित्य नसताना तिखट मिठाची कांद्याची तुम्ही चटणी करून खाऊ शकता. एकच नंबर झाली. तुम्ही करा आणि खाऊन बघा आणि केल्याच्या नंतर मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. Bye, thank you. आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही लोक खूप कमी बघताय माझ्याकडं, सबस्क्राईब वगैरे काय येत नाही मला, जास्त व्ह्यूज नाही यूट्यूबवरती आणि त्याच्यातून लाईक पण तुम्ही करत नाही. नका असं कंजूसपणा करू. सर्वांनी फ्रेंड्स लोकांनी सगळ्यांना माझे पुढे व्हिडिओ पाठवीत जा. सर्वांनी प्रयत्न करा, शक्यतो बघा तुमची इच्छा. Bye, thank you.